अ, नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी Solapur. आता सात मेला सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होता. आता सर्व मतदान केंद्रावर, दोन तीन मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रावर वोटिंग संपलं आहे. रांगमध्ये दोन तीन केंद्रावर फक्त रांगमध्ये लोक आहेत. आता आता सर्वात पहिले सर्वात पहिले मी विधानसभा मतदारसंघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ आहे जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो. पहिले मी <clears throat> forty two Solapur Lok Sabha मतदारसंघची माहिती देतो. फोर्टी टू Solapurमध्ये fifty seven point four six percent voting झालेलं आहे. यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल, एक दोन one two one to two percent यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे टू फोर्टी सेवन मोहोळमध्ये sixty point one six percent voting झालेलं आहे. दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर Solapurमध्ये छप्पन दशमलव एकाऐंशी टक्के वोटिंग झालेलं आहे. दोनशे एकोणपन्नास Solapur मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दोन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पन्नास अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे एकावन्न दक्षिण Solapurमध्ये अठ्ठावन्न टक्के एकवीस अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठा अठ्ठावन्न दशमलव डेसिमल एकवीस टक्के मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये fifty eight point zero nine percent मतदान झालेलं आहे. असा फोर्टी टू Solapurमध्ये fifty seven point four six सत्तावन्न दशमलव छियालीस टक्के मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये दीड दोन टक्के आता वाढ होईल. तसेच फोर्टी थ्री माढामध्ये फोर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये fifty nine point eight seven एकोणसाठ दशमलव सतासी टक्के मतदान मतदान झालेलं आहे. दोनशे चौवेचाळीस करमाळामध्ये पचपन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पंचेचाळीस माढामध्ये एकसष्ट पॉईंट एक तीन एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे त्रेपन्न सांगोलामध्ये एकोणसाठ पॉईंट नऊ पाच एकोणसाठ दशमलव पंच्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे चौपन्न माळशिरसमध्ये सिक्स्टी पॉईंट टू एट साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे.
दोनशे पचपन फलटणमध्ये चौसष्ट दशमलव दशमलव दोन तीन sixty four point two three percent मतदान झालेलं आहे. दोनशे अठ्ठावन्न माणमध्ये fifty eight point four two अठ्ठावन्न पॉईंट बयालीस टक्के मतदान झालेलं आहे. असे फोर्टी थ्री माढामध्ये एकोणसाठ पॉईंट सत्तासी टक्के मतदान झालेलं आहे. प्रत्येक जागा मतदानची जी प्रक्रिया होती ते शांताने पार आम्ही पाडू शकलो. एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक छियासीमध्ये एक मतदारनी ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता. जी आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेल किंवा पेट्रोलच्या यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे बी यू आहे तो डॅमेज नाही झाला, पण तो कडसर झाला होता. तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते पाणी वाणी टाकून ते आग वज विझवला. तरीसुद्धा बी यू जे होता ते कडसर झाला होता, पण डॅमेज नाही झाला होता. जे कंट्रोल युनिट आहे आणि जे व्ही व्ही पॅट युनिट आहे त्याला त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता, ते इंटॅक्ट होते. आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट्स आहेत, जे मत जे मतदान असते, जे वोट्स असते ते सी यूमध्ये स्टोर्ड असते, कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते. तर त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास चारशे तीन लोकांनी मतदान केले होते. त्यांचे जे चारशे तीन मत आहेत ते सी यूमध्ये आणि व्ही व्ही पॅटचे ड्रॉपबॉक्समध्ये जे स्लिप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही. जे चारशे तीन लोकांनी मतदान अगोदर केला होता, आधीच केला होता, त्यांचे मत व्यवस्थित आहे, ते सेफ आहे. हा इन्सिडेंट घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला मी पोलिसच्या ताब्या ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायदेप्रमाणे कारवाई होईल. आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले, डी एस पी पण पोहोचले आणि तिथे ई व्ही एम मशीन आम्ही पूर्णपणे चेंज केला. कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट इंटॅक्ट होता, बी यू फक्त कडसर झाला होता, तो पण इंटॅक्ट होता. तरीसुद्धा कोणाला संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे आम्ही एक नवीन ई व्ही एम सेट पूर्ण आणला आणि त्यावर मॉक पोल घेऊन पुन्हा मतदानची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांताने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे. आता सीलिंग सुरू होणार. प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथे जे रिसिव्हिंग सेंटर आहे तिथे पोलिंग पार्टी येत आहेत मशीनच्या सोबत, तिथे आम्ही रिसीव्ह करू आणि त्यानंतर आज रात्रभर तो विधानसभा मतदारसंघमध्ये जे स्ट्रॉंग रूम आहे तिथपासून आमच्या जे स्ट्रॉंग रूम आहे रामवाडी गोडाऊन तिथपर्यंत एक एक विधानसभा निहाय ते गाडी येईल, कंटेनर येईल पोलीस प्रोटेक्शनच्या सोबत आणि त्यानंतर आम्ही स्ट्रॉंग रूम आमच्या स्ट्रॉंग रूममध्ये ते सीलिंग करणार. उद्या अकरा वाजता जे माननीय ऑब्झर्वर्स आहेत फोर्टी टू Solapur आणि फोर्टी थ्री माढाचे, त्यांची उपस्थिती आणि कॅन्डिडेट्सचे उमेदवारांची उपस्थितीमध्ये पेपर्सची स्क्रुटिनी होईल अकरा वाजता आणि त्यानंतर आम्ही पुन्हा पुन्हा जे रामवाडी गोडाऊन आहे ते सील करणार. धन्यवाद.